नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी, आपला मित्र अल्पेश मोरे याच्या घरी आज गोंधळ आहे बोरथळमध्ये. आपण तिकडे जाणार आहोत आणि गोंधळ कशा पद्धतीने होतं हे पाहणार आहोत. विशेष गोष्ट म्हणजे त्याच्या इथे हे गोंधळ आहे, हे लग्नाचं गोंधळ आणि त्यांच्या इथे 5 वर्षांनी गोंधळ होत असतो, तर तिकडे होणार आहे. आणि गोंधळाची थोडक्यात माहिती सांगायची झाली तर हे गोंधळ आहे, हे कशा पद्धतीने होतं आपण गेल्यानंतर पाहणारच आहोत तिकडे. पण त्याच्या आधी गोंधळामध्ये आजूबाजूचे जे 5 घरं असतात ते जो गोवा मागितला जातो त्या घरामध्ये जाऊन, आणि त्याचबरोबर आपली ग्रामदैवत कुलदैवत आहे तिला एक साकडं घातलं जातं. आपल्या घरातील जेवढी लोकं आहेत त्यांना व्यवस्थित सुख समृद्धी राहो, धनात यश हो. आपण त्या घरी गोंधळ घालतो, त्या गोंधळामध्ये आपण देवाकडे प्रार्थना करतो आणि आपली ग्रामदैवत आणि कुलदेवतेला एक नमस्कार करतो आपण. असं एक गोंधळ असतो. सो मंडळी, आपण जाऊया आणि पाहूया कशा पद्धतीने गोंधळ होत आहे ते. तर मंडळी, मी आता इथून निघत आहे, माझ्यासोबत जयेश आहे, माझ्या घरातून निघतोय, माझ्यासोबत जयेश आहे. जयेश आणि मी जाणार आहोत गोंधळ पाहायला. सो कसं होतं गोंधळ आपण पाहणार.
अरे टाकीले तांदोळा देवी करते आंघोळा.
अरे टाकेले तांदूळ देवी करते अंगोला.
अरे टाकीले तांदोळा देवी करते आंघोळा.
कुणाकडे जायचंय?
हो.
ए चला रे आपण जाऊ सारे जाऊ जोगव्याला.
अरे जाहो तो गड्याला देवीचा जोगवा मागण्याला.
अरे जाऊ जोगव्याला देवीचा जोगवा मागण्याला.
अरे जाहो तो गड्याला देवीचा जोगवा मागण्याला.
अरे जाऊ जोगव्याला देवीचा जोगवा मागण्याला. देवी करते आंघोळा.
चला रे आपण जाऊ सारे जाऊ दोघव्याला.
ए चला रे आपण जाऊ सारे जाऊ जोगव्याला.
अरे जाहो जोगव्याला देवीचा जोगवा मागण्याला.
अरे जाऊ जोगव्याला देवीचा जोगवा मागण्याला.
अरे जाहो जोगव्याला देवीचा जोगवा मागण्याला.
अरे जाऊ जोगव्याला देवीचा जोगवा मागण्याला.
अरे माझ्या परडीत कोणी टाकीले ते फुल.
या 5 वर्षाच्या गोंधळाच्या पत्राच्या पक्षात आहे.
होय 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 होय
आज ती ड्युटी लावायची आहे. 5 तास बनवलेली आहे. सॉगडी मांडणी करून घे. इथपर्यंत मुंबई मांडली आहे. त्याच्या मांडी सर्व करा. थोडे गाव कोणा कसा पडला वसंतरामध्ये भावामध्ये गोळा करील पाठी सर्व देवा.
होय होय
देव माशा चुकी प्राच्या नसून गेलेल्या कशामध्ये काय करून असेल भक्तांना माफ करशील त्याच्या पाठी सर्व करशील.
होय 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 होय.
मुंबई नोकरी धंद्याला आहे. पैसे पैसे मिळवशील जसं पैसे रुपयांचं करशील तसा तुझा 5 वर्षानंतर करशील. गाडी वाढून पिणारी आहे. सुखा समान होशील सुखा समान होशील. त्या त्यांनी फक्त धरून तो मांडणी करून घ्यायची.
हर हर महादेव. उचला. आता तुम्ही बघा ना गुरु.
मागे बघा.
कसं बाटली बा इकडं.
तुझा गोंधळ मांडीला भवानी आई गोंधळाला ये ग.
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 अग गोंधळाला ये ग भवानी आई गोंधळ मांडीला.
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 अरे बोरतोली गावच्या जगमाता देवी गोंधळाला ये ग.
ए बोरतोली गावच्या जगमाता देवी गोंधळाला ये ग.
अरे बोरतोली गावचे जगमाता देवी गोंधळाला ये ग.
ए बोरतोली गावच्या जगमाता देवी गोंधळाला ये ग.
अग गोंधळाला ये ग भवानी आई गोंधळ मांडेला.
अग गोंधळाला ये ग भवानी आई गोंधळा मांडेला.
अरे सारंगच्या तू भैरी देवा गोंधळाला ये र.
ए सारंच्या तू भैरी देवा गोंधळाला ये रे.
अरे कलबडच्या तू धावजी देवा गोंधळाला ये र.
ए कणबटच्या तू दाऊजी देवा गोंधळाला ये रे.
अरे अडकलच्या तू खेमा देवा गोंधळाला ये र.
ए अडकलच्या तू खेमा देवा गोंधळाला ये रे.
अरे अंधरल्याच्या गणपती देवा गोंधळाला ये र.
ए अंधारलाच्या गणपती देवा गोंधळाला ये रे.
अरे कोंगल्याच्या सताई देवी गोंधळाला ये ग.
ए कोंगाळाच्या सताई देवी गोंधळाला ये ग.
अरे भोमडीच्या तू मरियाई देवी गोंधळाला ये ग.
ए भोमडीच्या तू मर्याई देवी गोंधळाला ये ग.
अरे डौलीच्या तू जनाई देवी गोंधळाला ये ग.
ए डवलीच्या तू जनाई देवी
चांदीच्या ताटात सोन्याची परात, मोऱ्यांच्या अंगणात गोंधळात श्वेताचं नाव घेतो आमच्या अंगणात.
आता जाऊ नका कुठे.
गुलाबी साडीला सोन्याची जर, अल्पेशरावांचं नाव घेते, त्यांच्यावर बांधली सात जन्माची गाठ.
या हो.
भवानी देवीला माझा नमस्कार. लावला ग माझ्या
सांगा इकडं, सांगा ठेवा इकडं. काय बडा जोडीला सपोर्ट लावा. काला लागा पाहिजे तुम्ही काला लागा पाहिजे हाताला. बस तुम्हाला लावा पहिला, तुमच्या लावा, तुम्हाला लावा.
मान्य करून दे.
दे देव वैरी भवानी देवा काय म्हणतोय? हे सुरेश मोरे यांच्या धाकट्या मुलग्याच्या लग्नाच्या वारीचा गोंधळ घेतलेला आहे.
होय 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 होय
आज दोन्ही ड्युटीवर आलेली आहे, 5 गाडं बनवलेली आहे, 6 कोटी मान्य करून घे. ही परम बनली आहे. घरच्या पाठी सर्व बरा सोन्या गाव गणे खतपटा वसंतराव देवा निकोंदार गेली पाठी सर्व देवा तेव्हा माणसाची चुकी पाचशे नगुंड होते काय चुकली असेल घरच्या माफ करशील, घरच्या पाठी सर्व असेल आणि देवा त्यांचं एकच एक 550 वाढू दे.
होय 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 होय.
हर हर महादेव.
हर हर महादेव. देवीला न बाई ग, आज बाई चरण नमन माझे, जागमाता देवीला न बाई ग.
ए अरे पायले अरत गाव कोणाला, रे पायले अरत गाव कोणाला, टाकमाता देवीला ने बाय गा, आज बाल चरण नमन माझे, टाकमाता देवीला ने बाय गा.
अरे दुसरी आरत गाऊ कोणाला रे, दुसरी आरत गाऊ कोणाला,
अरे दुसरी आरत गाव कोणाला, रे दुसरी आरत गाव कोणाला,
ए भैरिया देवाला न बाई ग, आज बाई चरण नमन माझे, भैरिया देवाला न बाई ग.
ए अरे दुसरी आरत गाव कोणाला, रे दुसरी आरत गाव कोणाला, भैरी देवाला न बाय गा, आज मला चरण नमन माझे, भैरी देवाला न बाय गा.
अरे तिसरी आरत गाऊ कोणाला रे, तिसरी आरत गाऊ कोणाला,
अरे तिसरी आरत गाव कोणाला, रे तिसरी आरत गाव कोणाला,
ए चालको बा देवाला न बाई ग, आज बाई चरण नमन माझे, चालको बा देवाला न बाई ग.
ए अरे तिसरी आरत गाव कोणाला, रे तिसरी आरत गाव कोणाला, चालको बा देवाला न बाय गा, आज मला चरण नमन माझे, चालको बा देवाला न बाय गा.
अरे चवती आरत गाऊ कोणाला रे, चवती आरत गाऊ कोणाला,
अरे चवती आरत गाव कोणाला, रे चवती आरत गाव कोणाला,
ए गणपती देवाला न बाई ग, आज बाई चरण नमन माझे, गणपती देवाला न बाई ग.
ए अरे चवती आरत गाव कोणाला, रे चवती आरत गाव कोणाला, गणपती देवाला न बाय ग, आज मला चरण नमन माझे, गणपती देवाला न बाय ग.
अरे पाचवी आरत गाऊ कोणाला रे, पाचवी आरत गाऊ कोणाला,
अरे पाचवे आरत गाव कोणाला, रे पाचवे आरत गाव कोणाला,
ए ए पाची पांडवाना ना बाई ग आज बाई चरण जान गाय गेले ए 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 जान गाय गेले.
अरे गावीच्या देवी, अरे गावीच्या देवी, अरे धरतरी माते, अरे धरतरी माते, अरे चंद्र सूर्या, अरे चंद्र सूर्या, अरे दर्या सागरा, अरे दर्या सागरा, अरे ज्याचा गोंधळ त्याला संपूर्ण झाला, फुलाचा झेला हातीने
त्याचा गोंधळ झाला संपूर्ण झाला फुलाचा झेला हत्तीच्या रोबाने लो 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 हत्तीची लोर आलीन चालन वलीन चालन नवरान पाहिन रूपा तुझे जम्या लिंग नालिंग पूजन वाये वाये नमे नमा करोन नाहर करोन नाहर नारायण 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 रामदेव महादेव रामदेव बंधू रामचंद्र हरे श्री हरे.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय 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 विठ्ठल जय हरे विठ्ठल
अरे जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय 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 विठ्ठल जय हरे विठ्ठल
अरे जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय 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 विठ्ठल जय हरे विठ्ठल.
बोला पुंडलिक
हरे विठ्ठल
पार्वती परिहर
महादेव जय जय राम महाराज की जय माते की जय.
कंब पंढरीनाथ कुलस्वामी. चल देव आणला कसा नाही आता.
गणरायाला फुलाचा भैरी भवानीला कुलस्वामी देवीला माझा नमस्कार. नमन माझे गणरायाला फुलाचा भैरी भवानीला कुलस्वामी देवीला माझा नमस्कार.
पाया पडायचं पाया पडायचं.
अरे नमा नमा जगरायाला फुलांचा हार, हरी भवानी कुलस्वामी देवीला माझा नमस्कार.
नाही, गोंधळ
नमा नमा जगरायाला फुलांचा हार, हरी भवानीला कुलस्वामी देवीला माझा नमस्कार.
पाचवे नमन देवा नमो कोणाला, पाचवे नमन देवा नमो कोणाला.
तांदूळ टाक, तांदूळ टाक.
हा पाचवे नमन देवा नमो कोणाला, पाचवे नमन देवा नमो कोणाला.
पांडवाच्या देवा द्रौपदीला.
चार वाजव.
I hope मंडळी तुम्हाला हा कोकणातील जो गोंधळाचा ब्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल तर आठवणीने लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्रामला पेज आहे sam safarnama vlog या नावाने, ते तुम्ही लाईक करा आणि फॉलो करा. त्याचबरोबर मंडळी, मी कोकणातील सध्या सिरीज टाकत आहे. यापूर्वीही 2 ते 3 आम्ही एपिसोड कोकणातील टाकले आहेत आणि पुढचेही एपिसोड हे कोकणातील येणार आहेत. सो मंडळी, हे तुम्हाला नक्की आवडतील. तर मंडळी, आपलं पेज इंस्टाग्रामचं त्याचबरोबर यूट्यूबचं दोन्हीही फॉलो करा. सो मंडळी, मी इथेच थांबतो. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care.